नमस्कार, शिवसंवादमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. Bhor तालुक्यातील पूर्व भागामध्ये पहिल्यांदाच संभाजी भिडे गुरुजी या ठिकाणी येत आहेत. तर त्या ठिकाणी कसं नियोजन असणार आहे या ठिकाणी आपण सर्व धारकऱ्यांना थोडक्यात विचारूया. काय सांगाल, कसं नियोजन असणार आहे आपल्या सगळ्याचं?
खूप मोठं भाग्य Bhor तालुक्याचं की आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजी आपल्या Bhor तालुक्यामध्ये येत आहेत. खरं तर भगवंतांना हा देह आपल्या पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना आदर्श स्थानी ठेवून कसं जीवन जगलं पाहिजे, या भारतमातेच्या सेवेसाठी हे जीवन कसं समर्पित केलं पाहिजे हे शिकवणारे आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजी आपल्या Bhor तालुक्यामध्ये येत आहेत. त्यासाठी भरपूर संख्या त्या गोळा करतोय. जास्तीत जास्त संख्या कशी येईल गडकोट मोहिमेसाठी गुरुजी मार्गदर्शन करणार आहेत. गुरुजी एक तुकोबारायांचा एक अभंग आहे की शब्दांची रत्ने करून अलंकार त्यांनी विश्वंभर पूजेला. तुकोबाराय म्हणतात की माझ्या विठ्ठलाला, माझ्या विश्वंभराला पूजण्यासाठी माझ्याकडे मोठे मोठे अलंकार नाहीयेत, माझ्याकडे मोठे मोठे दागिने नाहीयेत, हा पण माझ्या शब्दांनी लिहिलेले माझे अभंग आहेत, त्याचेच मी पुष्पहार केलेत अभंगाचेच आणि ते माझ्या विश्वंभराच्या गळ्यामध्ये घातलेत. अगदी तसंच आमच्या सांगलीचा विठ्ठल आमच्या लाखो धारकऱ्यांचा हे आपल्या Bhor तालुक्यामध्ये येत आहेत. आम्हाला त्यांना देण्यासाठी काही नाहीये, पण आम्ही जास्तीत जास्त संख्या गोळा करून या जास्तीत जास्त संख्येचे अलंकार करून आम्ही गुरुजींच्या चरणांवरती वाहणार आहेत. एक असे आणि हे सगळे धारकरी आमचे पळतायत, अहोरात्र पळतायत या नियोजनासाठी. तुकोबाराय म्हणतात रवी रश्मी कळा नाही काळीता निराळा, तैसा झाला आमचा भाव अंगी जडून गेला देव. म्हणजे सूर्यांपासून किरणे वेगळी करता येत नाही, सूर्याचं किरणांचं जे नातं आहे तसंच आमच्या धारकऱ्यांचं शिवछत्रपतींचं नातं झालेलं आहे. म्हणून आमच्या हृदयामधनं शिवछत्रपतींना आता काढता येणार नाहीये. म्हणून जास्तीत जास्त संख्या गुरुजींच्या या सभेसाठी आम्ही गोळा करतो, त्यासाठी अहोरात्र पळतो. या सभेचं ठिकाण Bhor तालुक्यातील सारोळा रोडला शिवमंगल कार्यालय पांडे, 18 जानेवारी सायंकाळी 5 वाजता गुरुजींची मार्गदर्शन बैठक होणार आहे. आम्ही सगळ्यांनी तयारी केली आहे, भरपूर धारकरी येत आहेत. मी सर्वांना विनंती करतो की आपण उपस्थित राहावे.